नमस्कार. मराठी नववर्षाच्या व गुढीपाडवा या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचे, भरभराटीचे व आरोग्यमय जावो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि मी आपल्या गोड रेसिपीला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्रीखंड पुरी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण बघूया श्रीखंड कसा बनवायचा. त्यासाठी आपण हे बघा दही घेतलंय, तुम्हाला माहिती आहे दही मी तर तुम्हाला पहिली रेसिपी मी दाखवलेली आहे दह्याची, अपलोड पण केलेला आहे माझा व्हिडिओ. तर अर्धा अर्धा लिटर मी इथे दुधाचं हे दही बनवलेलं आहे आणि आता आपण त्याचा दह्याचा आपण या चक्का बनवायचा आहे. हे पहा, त्यासाठी बघा मी इथे बाऊल घेतलाय काचेचा, तुम्ही कोणतेही भांडं घेऊ शकता. आणि त्याच्यावरती मी चाळण ठेवली आहे आणि त्याच्यावरती बघा स्वच्छ असा कपडा घ्यायचा, कॉटनचा स्वच्छ असा कपडा. तुम्ही रुमाल घेतला तरी चालेल, तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल स्वच्छ तोही घेऊ शकता. असा ठेवायचा त्याच्यावरती. आणि हे बघा हे फुल पॅट मी दुधाचं दही बनवलेलं आहे. आता मी दही असं काढून घेणार. हे दही कसं झालंय ते बघा, हे बघा किती सुंदर दही झालेलं आहे ते बघा. ते मागे दाखवल्याप्रमाणेच मी व्हिडिओमध्ये दाखवलं तसं दही बनवलेलं आहे. पण अर्धा अर्धा लिटर करून मी दोन मातीच्या भांड्यामध्ये टाकून बनवलेलं आहे. आता आपण दुसऱ्या मडक्यातलं घेऊया. हे बघा 1 लिटर दुधापासून हे दही बनवलेलं आहे मी. आता आपण असं याचं नितळून असं पाणी काढायचं. हे बघा असं आपण पोटली बांधायची, त्याची गाठ बांधून ठेवायची आणि जेवढं निघेल तेवढं पाणी अगोदर काढून टाकायचं आपण. हे बघा, हे बघा असं पाणी काढून टाकायचं. हे पहा एक्स्ट्राचं पाणी किती आलंय ते बघा, ते आपण असं ना काढून ठेवायचं. हे बघा एका भांड्यामध्ये आपण असं काढून ठेवायचं हे पाणी. हे पाणी तुम्ही चपात्या करते वेळी चपातीच्या पिठामध्ये तुम्ही पीठ मळू शकता किंवा तुम्ही आमटीमध्ये वगैरे घालू शकता ते पाणी. पराठा वगैरे करता येईल तुम्हाला, किंवा तुम्ही तर दह्याची कढी बनवता त्याच्यामध्ये पण टाकता येतं हे पाणी. ते काय वाया घालवायचं नाही पाणी आपण हे. हे बघा मी याची पोटली बांधून अशी, हे बघा अशी गाठ बांधून मी असं त्या चाळणीवरती ठेवणार आहे. 4-5 तासासाठी आपण बाहेर ठेवायचं, आंबट करत ठेवायचं नाही, कारण आता कसे उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे 3-4 तासासाठी आपण थोडं बाहेर ठेवायचं, कारण हे पाणी थोडं एक एक थेंब असं गळत राहणार खाली. आणि त्यानंतर आपण रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं सेट करण्यासाठी.
त्यासाठी बघा मी याच्यावरती अशी प्लेट ठेवली आहे स्टीलची, आणि तुम्ही वजन जरी काही तुमच्याकडे असेल तर ते ठेवू शकता. आता माझ्याकडे हा खलबत्ता आहे तो मी ठेवते असा. हे बघा असं करून ठेवून देते मी. हे आता मी 3-4 तासासाठी बाहेर ठेवणार आहे. त्यानंतर मग मी हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे सेट करण्यासाठी. हे पहा, मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलेला होता आपला चक्का करून. बघू शकताय बघा नितून किती पाणी पडलंय बघा त्याचं खाली. हे बघा, आता आपण काढून बघूया. हा पहा आपला चक्का किती छान झालाय बघा, मस्त असा जमलाय बघा, बघू शकता तुम्ही. हा बघा, हा किती छान झालाय बघा. तो आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, आपण हे कपड्याला पण काय लागलंय ना चक्का असा थोडा थोडा, तो पण आता आपण काढून याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पहा किती मलाईदार झालाय बघा आपला चक्का. चांगला असा फेटून घ्यायचा आपण, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे बघा. हे पहा, मी विस्परच्या साहाय्याने चांगलं असं फेटून घेते हे. हे पहा, आपण आता याच्यामध्ये थोडी थोडी अशी साखर टाकून घेऊया. मी ते 150 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर घेतली मी इथे 150 ग्रॅम घेतलेली आहे. तुम्ही थोडी थोडी करून टाकायची, एकदम टाकायची नाही. आणि साखर टाकल्यानंतर आपण चांगलं परत असं फेटून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. अगोदर मी थोडी टाकलेली साखर, आता परत थोडी टाकून घेते. आपण चव बघून बघून आहे ना साखर टाकायची त्याच्यामध्ये, पिठी साखर. परत असं फेटून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा, आपला श्रीखंड चांगला फेटून झालेला आहे. साखर पण मी 200 ग्रॅम मी टाकली, तुम्हाला मी बोलली 150 ग्रॅम लागणार, पण 200 ग्रॅम लागली, कारण ते आपल्याला 1 किलो दह्यापासून चक्का झाल्यानंतर आपल्याला जवळजवळ श्रीखंड हा आपल्याला 600 ग्रॅम असा श्रीखंड मिळतो, तयार होतो त्याचा. आता यामध्ये बघा मी काजू आणि पिस्ता टाकलेले आहेत, बदाम आणि पिस्ता टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आम्हाला कसा श्रीखंड हा केशर श्रीखंड पाहिजे आहे घरी, आम्हाला केशरचा श्रीखंड आवडतो. त्यामुळे मी इथे बघा अर्धा तास मी दुधामध्ये, कोमट दुधामध्ये केशरच्या कांड्या भिजत घातलेल्या होत्या, त्या मी इथे टाकून घेते याच्यामध्ये.
कलर पण सुंदर येतो त्याने. आणि परत असं मिक्स करून ठेवायचं. कलर किती छान आलाय तो बघा. आणि घरच्या घरी तुम्ही हा श्रीखंड बनवू शकता. आणि कसं आपल्याला जेवढं गोड पाहिजे असेल, जेव्हा काही ड्रायफ्रुट्स तुम्हाला ॲड करायचे असतील याच्यापेक्षा पण जास्त, तरी तुम्ही करू शकता. आणि आपलं कसं प्रमाण पण आपल्याला कसं वाढतं, व्यवस्थित असं क्वांटिटी मिळते आपण घरी श्रीखंड करतो त्यामुळे. आता या पाडव्याला तुम्ही असं माझ्या पद्धतीने असं श्रीखंड करून बघा किती छान बनेल बघा घरच्या घरी असा. आणि तुम्हाला तर मी कसं दह्याची पण रेसिपी दाखवलेली आहे, यापूर्वी पण दाखवली आहे आणि नंतर पण दाखवली आहे. म्हणजे 2 वेळा मी तुम्हाला कसं मी दही बनवायचं ते पण दाखवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बाहेरून जरी दही आणलात ना, बाहेरून जरी आपण दही आणलं ना, मार्केटमधून सुद्धा दही आणून करून तुम्ही शकता दही आणून. पण असा तुम्ही श्रीखंड घरच्या घरी बनवा, खूप सुंदर बनतो असा. आता मी ह्या अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये थंड करत ठेवत आहे. फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवून देते. आता मी पुऱ्यांची तयारी करते बघा. श्रीखंड म्हटल्यावर कसं पुरी आलीच, त्यामुळे पुऱ्यांची तयारी करते. त्यासाठी बघा मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. पहिली एक वाटी टाकली, आता ही दुसरी वाटी टाकत आहे मी. 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यासाठी बघा इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलाय. आता चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. हे बघा पीठ, रवा आणि मीठ आपण चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, सुकं असतानाच व्यवस्थित. हे बघा कमी तेलकट अशी मी पुरी करून तुम्हाला दाखवणार आहे. रवा टाकण्याचं कारण काय, तर पुरी आपली चांगली खुसखुशीत आणि तेल न पिणारी होणार आहे. आता आपण थोडं थोडं करून साधं पाणी टाकायचं आहे. हे बघा परत मी थोडंसं पाणी टाकत आहे. आणि आपल्याला ना टाईट पीठ मळायचं आहे, एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. कारण पुऱ्याला तुम्ही जास्त सैल पीठ मळला तर पुऱ्या आपल्या एकदम अशा हे होतील, फुगणार नाहीत व्यवस्थित. हे पहा तेल न लावता पीठ असं घट्ट चांगलं असं मळून घेतलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आता हे आपण 20 ते 25 मिनिटासाठी आपण बाजूला झाकण मारून ठेवून देऊया. झाकण मारून आपण ठेवून द्या. तोपर्यंत आपला तिकडे श्रीखंड सुद्धा फ्रीजमध्ये गार होत आहे. हे पहा आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता मी त्याचे बारीक बारीक असे पेढ्या एवढे गोळे करून घेते, छोटे छोटे.
ह्या पहा, इथे मी पुरी लाटून घेते आहे. जास्त आपण जाडही लाटायचे नाही आणि एकदम पातळ पण नाही लाटायच्या. हे पहा, आपल्या अशा प्रकारे बघा ह्या पुऱ्या मी अशा लाटून घेतल्या आहेत. आता इथे बघा तेल गरम करत ठेवलंय मी. आता एक एक पुरी आपण त्यामध्ये सोडून घेऊया. तेल तापलेलं आहे. हे पहा, आपल्या पुऱ्या किती छान फुगल्यात बघा, मस्त. हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर पुऱ्या आपल्या फुगल्या आहेत त्या. हे बघा किती मस्त टम्म फुगल्यात एकदम पुऱ्या. ह्या पहा कशा गोल गरगरीत अशा फुलतायत माझ्या पुऱ्या. हे बघा, इथे पण बघा किती छान झाल्यात बघा पुऱ्या मस्तपैकी. हे पहा, आपला श्रीखंड काढलाय मी बाहेर. आता आपण त्याला डेकोरेशन करूया. वरून आपण असं थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकूया. हे बघा, ह्या मी पुऱ्या बनवल्या, कुठेही तेल नाही आहे बघा, बघू शकता तुम्ही. तेल म्हणजे अजिबात नाही आहे, तेलकट झालेले नाहीत पुऱ्या. बघा, तुम्हाला असं हे करून पण दाखवते. हे बघा किती छान झाल्यात बघा पुऱ्या, मस्त. हे बघा, शेवटपर्यंत अशा फुलणाऱ्या पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही अशा पुऱ्या करून बघा.